नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pavan Patil basic to building या तुमच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर बघा, आजच्या सेशनमध्ये आपण महाजनको तंत्रज्ञ 3 या एक्झामसाठी जो काही सिलेबस आहे, 25 मार्काला गणित, 25 मार्काला बुद्धिमत्ता चाचणी आणि 25 मार्काला नॉन व्हर्बल Reasoning, याच्यापैकी गणिताचं जे काही सेशन आहे, 25 मार्काचं जे काही गणिताचं सेशन आहे त्याच्यासाठीची ही सिरीज सुरू करणार आहोत. येत्या 8 मेला महाजनको तंत्रज्ञ 3 ची परीक्षा आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही काय करावं हे सांगण्यापेक्षा, ठीक आहे, जे काही आपले सेशन म्हणजे जे काही आपले टॉपिक शिकवायचे शिल्लकही राहिले असतील, जे काही विषय असेल, तर आपण आता काय करणार आहोत, डिरेक्टली एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघत पुढे जाणार आहोत. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघत पुढे जाणार आहोत. म्हणजे काय असणार आहे, पुढच्या 8 मे पर्यंत ओके मॅथचे आपले जे काही सेशन होतील, ओके यूट्यूबवरती जे काही लाईव्ह सेशन होतील त्यामध्ये 25 क्वेश्चन्स असतील जे की 25 मार्कासाठी असतील आणि ते क्वेश्चन, तो जो काही पॅटर्न असणार आहे तुमच्या एक्झाम पॅटर्न सारखा असणार आहे. तो जो काही पॅटर्न असणार आहे तुमच्या एक्झाम पॅटर्न सारखा असणार आहे. आता बघा, मॅथ जे काही आहे तुमचं IBPS पॅटर्ननुसार 25 मार्काला जर विचार केला, महाजनकोच्या 25 मार्क्सला जर विचार केला तर याच्यामध्ये सगळ्यात चांगलं मार्क देणारं जर काही असेल तर ते आहे नंबर सिरीज. सगळ्यात चांगलं मार्क देणारं जे काही असेल ते आहे नंबर सिरीज. नंबर सिरीजवरती 5 प्रश्न तुम्हाला विचारली जातात. ओके, आणि हे आपण ॲक्च्युअल शिकलोय Reasoning मध्ये, परंतु ते गणितामध्ये प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, मग मास्तर तू Reasoning मध्ये काय शिकवलास? ओके, तो विषय, तो भाग वेगळा आहे. विषय काय आहे, 5 प्रश्न 5 मार्कासाठी इथं विचारले जातील. नंबर 1 गोष्ट. त्याच्यानंतर डाटा इंटरप्रिटेशन याच्यावरती एक 5 मार्काचा. आता बघा, हे जे काही मी सांगतोय हा एक अंदाज आहे, हा एक अंदाज आहे किंवा याच्यावरती 5, याच्यावरती 5, याच्यावरती 10, याच्यावरती 5 या पद्धतीनं. मग असंही होऊ शकतंय बघा, याच्यावरती 5 प्रश्न, याच्यावरती 5 प्रश्न, याच्यावरती 10 प्रश्न, याच्यावरती 5 प्रश्न, असे 25 मार्काचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. हा एक अंदाज आहे. ओके, याला सोडून अजून जास्तीत जास्त काय होऊ शकतंय तर ओके, याच्यावरती 5 पेक्षा जास्त येणार नाहीत. याच्यावरती कदाचित असं होऊ शकतं की 2 DI येतील तुम्हाला 5-5 मार्काचे, परंतु आपण जर आपल्या परीक्षेचा विचार केला, महाजनकोच्या त्याच्या डिफिकल्टीचा वगैरे विचार केला तर जास्तीत जास्त 5च मार्काला DI विचारलं पाहिजे अशी अपेक्षा. त्याच्यानंतर जे काही सिम्प्लिफिकेशन आहे त्याच्यावरती 5 किंवा 10 मार्काचे प्रश्न विचारले जातील. मग सिम्प्लिफिकेशनवरती जर समजा 5 आले तर शाब्दिक उदाहरणं कितीची येतील, 10ची येतील. या पद्धतीनं हा विषय असेल. मग आपण जे काही पुढे सेशन घेणार आहोत आपण जे काही पुढं सेशन घेणार आहोत तर त्यांनी म्हणजे त्या सेशनमध्ये काय करणार आहोत, म्हणजे हे 5 आणि हे 5 हे तर फिक्स असणार आहे, त्याच्यात काहीही बदल करणार नाही आपण. जे काही सिम्प्लिफिकेशन असेल ते कधी कधी 5 मार्काला आणि शाब्दिक उदाहरणं जे काही आहेत ते 10 मार्काला असतील. आता ह्या 3 गोष्टींबद्दल तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मग तुम्ही म्हणताल मास्तर शाब्दिक उदाहरणं म्हणजे नेमकं काय म्हणायचंय, तर बाबा percentage, average, profit and loss, CISI, ratio and proportion, partnership, हे जे काही सगळी टॉपिक आहेत, ages वगैरे सगळी टॉपिक ती तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये विचारले जातील. तर याचं जास्तही टेन्शन घेत बसू नका. जे टॉपिक आधी केलेले आहेत, जे टॉपिक तुम्हाला येतात ते टॉपिक तुम्ही क्लिअर करून पुढं सरकायला हरकत नाही. ते टॉपिक ओके प्रिपेअर करून पुढं सरकायला हरकत नाही. तर पुढची जी काही आपली रूपरेषा असणार आहे ती या पद्धतीनं असणार आहे. आता मी ओके आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करतोय. आजचं हे आपलं गणिताचा अतिसंभाव्य प्रश्नसंच 1 आहे. याच पद्धतीनं आपलं रोज एक सेशन होईल आणि आजपासून उद्यापासून जे काही आपलं सेशन असणार आहे ते दुपारी 3 वाजता असणार आहे. ते दुपारी 3 वाजता असणार आहे. आणि आता मॅथचं सेशन आहे तर मॅथबद्दल बोलतोय. जेव्हा रिझनिंगचं सेशन घेईल रिझनिंगबद्दल बोलेल, नॉन व्हर्बलचं सेशन घेईल नॉन व्हर्बलबद्दल बोलेन. तर आज रिझनिंगचं सेशन आहे, तर कुणीही दुसऱ्या इतर ह्या त्या गोष्टी बोलण्याच्या ऐवजी याच्यावरती फोकस करावं. तर आपण आता आपल्या ह्या 25 मार्काच्या पेपरला सुरुवात करूयात. याची जी काही PDF आहे आपलं हे सेशन झाल्याच्या नंतर 1 तासामध्ये तुम्हाला आपल्या basic2building या Telegram चॅनलवरती भेटून जाईल. क्लिअर असेल तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतोय. आजची जी काही प्रश्न आहेत ती थोडीशी बेसिक, साधी, सोपी, सरळ असणार आहेत. ओके, आजची जी काही प्रश्न आहेत ती थोडीशी साधी, सोपी, सरळ असणार आहेत. जर वाटलं ठीक आहे, कारण अनेक टेक्निकल इश्यू येत आहेत, मे बी जसं सुरुवातीला काहीतरी एक प्रसाद द्यावा लागतो त्या पद्धतीनं जर वाटलं ठीक आहे काही इश्यू येऊ नये म्हणून तर व्हिडिओ मित्रांना मैत्रिणींना शेअर करू शकता. ठीक आहे, आणि उद्यापासून रोज अल्टरनेट डेला टेस्ट सिरीज आपली अपलोड होईल, टेस्ट सिरीज वाल्यांसाठी. ठीक आहे, टेस्ट सिरीज वाल्यांसाठी उद्यापासून रोज आपली टेस्ट अपलोड होईल. आता इथं दुसऱ्या कुठल्याही शंका न विचारता या क्वेश्चनला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न साधा, सिंपल, सरळ प्रश्न आहे.
ठीक आहे, बघा तुमचा वेळ संपलाय. आता जे काही प्रश्न घेणार आहे, ज्यांना वाटतंय की मास्टरच्या सेशनला जास्त वेळ लागतोय त्यांनी हा सेशन तुमची एक्झाम होईपर्यंत रेकॉर्डेड फॉर्ममध्ये यूट्यूबवरती असणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं लाईव्हच बघावं असं काही हरकत, म्हणजे लाईव्हच बघावं असं काही नाही आहे, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. कारण मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे जेणेकरून कुणाला काहीही अडचण राहणार नाही. आता बघा 6चा घात 3/2 असं लिहिलेलं आहे. जर कुणाला समजलं नसेल तर ते आहे 6चा घात 3/2. आता हे 6चा घात 3/2 जे काही आहे, 3/2 ला मी कसं लिहू शकतो हो? जर याला 2 न भागलं, ठीक आहे, तर याला म्हणतो आपण म्हणजे साधा अपूर्णांक समजा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक एक अपूर्णांक असतो. याला 3 ला जर 2 न भागलं तर बे एक बे, बाकी उरली 1 छेद 2, म्हणजे 1.1/2 असं लिहू शकतो. एकदम बेसिक पासून कुठंही काहीही गडबड घाई आपण करणार नाहीत. ठीक आहे, कुठंही काहीही गडबड घाई करणार नाहीत. आणि सगळ्यांना नम्र विनंती, बाकीचा तुम्ही अभ्यास केला असेल तर तो परत रिवाईज करा, काहीच केलं नसेल तर कमीत कमी एवढं तरी करणं गरजेचं आहे, जे की आपलं पुढचं 10-12 दिवसाचं चालणार आहे कार्यक्रम. ठीक आहे, तर 3/2 ला मी 1.1/2 असं लिहू शकतो. ओके, म्हणजे इथं कसं आहे, 6चा घात 1.1/2 म्हणजे 6चा घात 1 कंप्लीट आहे आणि 6चा घात 1 अर्धा आहे. बघा इथंपर्यंत समजलंय का? ओके, 3/2 ला कसं लिहिलंय, सगळ्यात आधी 3/2 ला लिहिलंय 1.1/2, याला म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. ओके, म्हणजेच काय, 6चा घात 1.1/2, त्यालाच मी कसं लिहू शकतो, ठीक आहे, 6चा घात 1 कंप्लीट, 6चा घात अर्धा. आता 6चा घात 1 कंप्लीट म्हणजे 6च असतंय आणि हे 6चा घात 1/2 म्हणजेच याला मी वर्गमुळात 6 असं लिहू शकतो. इथपर्यंत समजणं गरजेचं आहे, इथपर्यंत समजणं गरजेचं आहे की बाबा रे 6 गुणिले वर्गमुळात 6 ह्याचा अर्थ काय होतो, 6चा घात 3/2 म्हणजेच 6 गुणिले वर्गमुळात 6. कसं कसं केलंय ते सगळं इथं लिहिलंय आणि हे समजणं खूप गरजेचं आहे. आता इथपर्यंत समजलं असेल तर पुढे जातोय.
हे सगळं डिलीट करतोय, हे सगळं डिलीट करतोय, तरी इकडचा भाग राहू देतो. ओके, आता मग इथं काय 6चा घात 3/2 यालाच मी कसं लिहिणार, 6 गुणिले वर्गमुळामध्ये 6. हे असं का ते इकडं आपण सांगितलंय. मग भागाकाराची प्रक्रिया, ओके, 36 गुणिले, आता ह्या 24 ला कसं लिहू शकतो बघा, जे काही बेसिक आहे ज्यांना त्याची अडचण आहे त्यांनी इकडं व्यवस्थित लक्ष द्यावं, ज्यांना येतंय ज्यांचं परफेक्ट आहे त्यांनी काय करावं की बाबा हे सेशन नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये स्पीड वाढून बघून घ्यावं, तुमचा वेळ वाया घालवण्याची गरज नाही. ओके, टेटचे जे काही विद्यार्थी असतील तर टेटची परीक्षा सुद्धा IBPS पॅटर्ननुसार होईल असा सध्याचा अंदाज आहे, तर त्यांनी पण हे सेशन बघायला हरकत नाही. ठीक आहे, मग 6 गुणिले वर्गमुळात 6, आता या वर्गमुळात 24 ला मी कसं लिहितो बघा, बेसिक सांगतोय. वर्गमुळात 24 ला मी जर असं लिहिलं 4 गुणिले 6 साइन चौक 24, ह्या वर्गमुळामध्ये 4 गुणिले 6 असं आहे, याला मी कसं लिहितो, 4ला जर वर्गमुळाच्या बाहेर घेतलं तर 2 निघल, वर्गमुळात 6, म्हणजे ह्या 36 गुणिले वर्गमुळात 24 ला मी काय लिहितो, 2 गुणिले वर्गमुळामध्ये 6. इतकं तुम्हाला समजणं गरजेचं आहे, हे समजल्याशिवाय पुढचं समजेल ओके अशी अपेक्षाही ठेवू नका. 6 1 6, 6 6 36, वर्गमुळात 6 गेलं, वर्गमुळात 6 गेलं, तर इथं किती राहिलं बघा, वरती 1 राहिला आणि खाली 6 गुणिले 2 12 राहिले, बरोबर. इथं काय लिहिलंय, प्रश्नार्थक चिन्ह भागिले 180. इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे? ठीक आहे, क्लिअर आहे? इथंपर्यंत सगळ्यांना समजलंय का? एकदा व्यवस्थित बघून घ्या. इथंपर्यंत सगळ्यांना समजलंय का? एवढं व्यवस्थित बघून घ्या. मग आता काय करतोय, ओके, 12 1 12, 12 1 12, उरले 6, 12 पंचे 60. मग हे काय झालं, 1/1 बरोबर प्रश्नार्थक चिन्ह भागिले 15, म्हणजेच प्रश्नार्थक चिन्हाची किंमत आली 15. ठीक आहे, I hope सगळ्यांना क्लिअर आहे. न समजावं असं काही नाहीये, जेवढे प्रश्न घेतोय तेवढे प्रश्न परफेक्ट झाले पाहिजेत. आपले हे 25 मार्काचे 10 सेशन जरी झाले तरी 250 प्रश्न तुमचे परफेक्ट झाले पाहिजेत, एवढं लक्षात ठेवा. क्लिअर आहे प्रत्येकाला? नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय. ओके, सोपी सोपी प्रश्न आहेत आजच्या सेशनमध्ये, तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे.
ठीक आहे, बघा कंचे भागू बेव, त्यालाच आपण बॉडमॉस असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, तर सगळ्यात आधी काय करायचं असतो, भागाकार. ठीक आहे, याचा जर विचार केला तर ब्रॅकेट ऑफ, ऑफ म्हणजे काय असतंय, डॉट असतो, गुणाकाराचीच प्रक्रिया असते पण ती भागाकाराच्या आधी होत असते. D for division, multiplication, addition, subtraction. मग आता बघा 65 भागिले 13, 65 भागिले 13, तर ह्या भागाकाराची प्रक्रिया आधी करून घेतलं. 13 5 65 गुणिले 58 वजा प्रश्नार्थक चिन्हाचा वर्ग बरोबर 254. ओके, मग यांचा गुणाकार जर केला 8 पंचे 40ला 0 हाचाले 4, 8 पंचे 40ला 0 हाचाले 4, 5 5 25, 25 आणि 4 29 वजा. आणि ही जी काही प्रोसेस आहे ती करत असताना शांत डोक्यानं करायचं, घाई गडबडीत करायचं नाही. सगळं येऊन सुद्धा उत्तर चुकू शकतंय, तर आपलं चुकणार नाही याची काळजी घ्यावी, आपलं चुकणार नाही याची काळजी घ्यावी. आता हे जे काही आहे वजा प्रश्नार्थक चिन्हाचा वर्ग, याला तिकडं नेलं तर ते अधिक होईल, हे अधिक 254 इकडं आणलं तर वजा होईल. मग 290 वजा 254 बरोबर प्रश्नार्थक चिन्हाचा वर्ग. ठीक आहे, मग 290 मधून 254 गेले तर किती राहतात हो, 36 राहतात. तर 36 बरोबर प्रश्नार्थक चिन्हाचा वर्ग. ओके, मग हे कशाचा वर्ग आहे, 6चा वर्ग बरोबर प्रश्नार्थक चिन्हाचा वर्ग, तर प्रश्नार्थक चिन्ह बरोबर किती येईल, 6. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय. परत एकदा सांगतोय की ज्यांना स्पीड कमी वाटतीये तर त्यांनी काय करायचं, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सेशन बघायचं. एक तासामध्ये आपलं सेशन संपेल, 1 ते 1.5 तासामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सेशन बघा. कारण काय आहे, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हे बेसिक आहे आणि त्यांच्यासाठी हे फायनल आहे. ज्यांना येत आहे त्यांनी नंतर प्लीज रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघा. ठीक आहे, नेक्स्ट.
चला थोडंसं फास्ट येऊ द्या. बघा वर्गमुळात 676 आहे, ते कशाचा वर्ग असतो हो? 676 26चा. मग वर्गमुळाच्या बाहेर 26 आलं, वजा 31 अधिक 261 भागिले 29. 29चा पाढा पाठ असणं तसं गरजेचं आहे. जर जमलं तर आजपासून पुढचे 15 दिवस एक काम करायचंय, जमलं तर आजपासून पुढचे 15 दिवस एक काम करायचंय. तर ते काम काय करायचंय तुम्ही, तर 1 ते 30 पर्यंतचे म्हणण्यापेक्षा 11 ते 30 पर्यंतचे पाढे रोज एकदा तरी लिहून वाचून काढा बस. ठीक आहे. तर 29 9 261, मग जर 9 मिसळलं तर 70 आणि वरचे 20 290 होतात. तर 29 9 झालं, हे 9 इकडं द्या, हे झालं 35 वजा 31 बरोबर उत्तर आलं 4, पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, नेक्स्ट थोडंसं फास्ट जाऊयात आता, थोडीशी बेसिक क्वेश्चन्स आहेत आजच्या सेशन मधली क्वेश्चन थोडीशी सोपी घेऊयात. चला ग्रेट. बघा 18 1 18, 18 5 90. आता आधी भागाकार करायचा आहे नंतर गुणाकार करायचा आहे. मग या दोघांचा भागाकार किती आला 5, 5 गुणिले किती, ठीक आहे, वजा 15चा वर्ग म्हणजे 225 बरोबर 500. आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, बेसिक मध्ये गडबड होऊ शकते, सिली मिस्टेक होऊ शकते. आता हे वजा 225 जर इकडं घेऊन गेलं तर ते काय होईल, अधिक 225 होईल. मग 5, ओके, 5 गुणिले प्रश्नार्थक चिन्ह जशाच तसं ठेवलं, वजा 225 तिकडे गेलं, वजा 225 प्लस 500 तर ते झालं 725. मग 725 भागिले 5 केलं तर 5 1 5 उरले 2, 5 चौक 20 उरले 2. ओके, 5 5 25 म्हणजेच प्रश्नार्थक चिन्ह बरोबर 145 असं आपलं आन्सर येईल. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय. सिंपल बेसिक क्वेश्चन आहे, फक्त कुठं सिली मिस्टेक होणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे, बघा इथं मे बी सी आणि ई मध्ये थोडंसं कन्फ्यूज बरेच लोक होऊ शकतात. हां, सी आणि ई मध्ये बरेच लोक कन्फ्युजन मध्ये, ठीक आहे, काही लोकांचं चुकतंय, काही लोकांचं बरोबर आहे, ते आपण बघूयात. हे तर सगळ्यांना माहिती आहे, 25 चौक 100 म्हणजे ते झालं 1000. ठीक आहे, अधिक आता हा बघा दशांश गेला, हा शून्य गेला, 8 पंचे 40ला 0, हा 4 4, 8 त्रिक 24, 24 आणि 4 28, 280 बरोबर 1287 वजा प्रश्नार्थक चिन्ह. ओके, मग हे किती झालं, 1280 बरोबर 1287 वजा प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, मी काय बोललो की बेसिक आहे तरी बऱ्याच लोकांचं आन्सर चुकलंय, -7 येण्याचा काही विषय नव्हता. हा अधिक 1287 इकडं घेतलं तर ते काय होईल वजा, मग 1280 वजा 1287 बरोबर वजा प्रश्नार्थक चिन्ह. तर हे किती आलं हो, 1280 मधून हे गेलं वजा 7 बरोबर वजा प्रश्नार्थक चिन्ह. तर मग काय होईल, हा वजा हा वजा गेला म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह बरोबर येत आहे 7. ज्यांचं -7 किंवा सी आलं होतं तर त्यांना I hope ठीक आहे लक्षात आलं असेल की काय गडबड झाली होती. ठीक आहे, ज्यांचं कुणाचं -7 आलं होतं त्यांना लक्षात आलं असेल. प्रश्न असेच असतात, प्रश्न खूप अवघड नसतात, फक्त ते परीक्षेमध्ये अवघड वाटतात, तो भाग वेगळा आहे. नेक्स्ट, फास्ट येऊ द्या, क्वेश्चन सोपे असतील तर उत्तर कमी वेळात आलं पाहिजे मित्रांनो.
चला ग्रेट, बऱ्याच लोकांचं उत्तर येत आहे. बघा हे काय आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे त्याच्यात एक पूर्णांक असतो आणि हा अपूर्णांक असतो. मग बघा याला कसं कन्वर्ट करतो, या दोघांचा गुणाकार अधिक 4, 19 पाचा 95, 95 आणि 4 किती झाले हो 99 भागिले 19 गुणिले 114 वजा 458. मी जेवढं लिहितोय तेवढं तुम्ही लिहिण्याची गरज नाही, सगळ्यांना समजावं म्हणून मी लिहितोय, एवढं स्लो तुम्ही करू नये. 19 1 19, 19 पाचा 95, 19 सख 14 दरसे. आणि परत सांगतोय की तुम्हाला 30 पर्यंतचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आजपासून रोज पाढे पाठ वगैरे करण्याची गरज नाही. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, फक्त आजपासून पुढचे 15 दिवस रोज दिवसातून 11 ते 30 पर्यंतचे पाढे एकदा वाचायचे. सकाळ संध्याकाळ वाचलं तर खूप बेटर आहे. सकाळी एक गोळी, दुपारी एक गोळी, संध्याकाळी एक गोळी घेतला तर खूप बेटर आहे. ठीक आहे, मग बघा 99 गुणिले 6. आता 99 गुणिले 6 हा गुणाकार कसा करायचा याच्यात पण विषय आहे. ओके, तेच तुमची स्पीड वाढवतोय. ओके, 99 गुणिले 6, मग 9 सख 54 ला 4 हातच्याले 5 असं नाही, तर 100 गुणिले 6 केलं तर 600 झालं असतं. प्रत्येक वेळेस एक कमी आहे, एक कमी 6 वेळेला आहे, म्हणजेच 99 गुणिले 6 किती होईल हो, 600 वजा 6 म्हणजे 594. सगळ्यांना लक्षात आलंय का की वजाबाकीचा विषय कसा आहे? फक्त हा गणित शिकणं नाहीये, आपल्याला परीक्षेसाठी प्रिपेअर व्हायचंय. ओके, आता जर इथं 98 गुणिले 6 राहिलं असतं, 600 वजा 6 दोने 12 केलं असतं. ठीक आहे, या पद्धतीनं हा विषय आहे. वजा 458 बरोबर ओके प्रश्नार्थक चिन्ह गुणिले 17, या दोघांची जर वजाबाकी करून घेतली, ओके 14 मधून 8 गेले 6 उरले, इथं 1 गेला, 8 मधून 5 गेले 3 उरले, ओके 8 मधून 5 गेले 3 उरले. या पद्धतीनं तुम्हाला वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, या पद्धती.
हा ठीक आहे, तर गुणाकार कसा करायचा ते समजलंय सगळ्यांना? हा, मग त्याच्यानंतर काय हो, 14 मधून 8 गेले 6 राहिले, 9 मधून म्हणजे 3 राहिले, 5 मधून 1 गेला 136 बरोबर प्रश्नार्थक चिन्ह गुणिले 17. तर आता इथं 17चाही पाडा पाठ पाहिजे, 17 8 36चे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय. सगळ्यांना समजलंय, न समजावं असं काही या प्रश्नामध्ये नव्हतं. 17 5 85, 17 सख दुवोदरसे, 17 7 19चे, 17 8 36चे, 17 9 53चे. ओके, या पद्धतीनं पाढा पाठ असला तर बेटर आहे. चला थोडासा फास्ट. ठीक आहे, चला बघा 13, ओके 13चा पाढा पाठ पाहिजे. आणि इथं जे काही वर्ग दिलेला आहे तुम्हाला तर ते वर्ग 169 वगैरे करत बसण्याची गरज नाही. ठीक आहे, तर हे 17 9 13 9 17 अधिक, ओके डायरेक्टली याचा भागाकार इथं लिहिला आहे. आणि हे जे काही 2197 भागिले 13चा वर्ग आहे म्हणजेच 13 गुणिले 13 जरी मी लिहिलं तर याला कसं सॉल्व्ह करणार हो, 13 1 13, ठीक आहे, उरले 8. ओके, मग 13 5 65, 13 संग 78, उरले 11. ओके, मग 13 9 17 परत 13 1 13 13. ठीक आहे, मग ह्याचं उत्तर किती आलं हो, 9 अधिक याचं उत्तर किती आलं हो, 13. तर 9 आणि 13 किती झाले हो, 22. नेक्स्ट, सगळ्यांना म्हणजे क्वेश्चन अवघड नाहीच आहेत आणि हे प्रिव्हियस इयर मेमरी बेस्ड पेपरमधलेच प्रश्न आहेत. ठीक आहे, नेक्स्ट.
ठीक आहे, बघा सगळ्यात महत्त्वाचं जो काही वर्ग आणि वर्गमूळ असतो, समजा 17चा वर्ग असेल तर ते किती लिहितो आपण 289 मध्ये जितके शून्य असतील त्याच्या डबल शून्य होतात. ओके, हा झाला विषय. मग इथं काय करायचंय आपल्याला, 289 ही जी काही संख्या आहे, 289 ही जी काही संख्या आहे, हा 10 10 गेला, हे 17 अधिक 4 अधिक प्रश्नार्थक चिन्ह बरोबर 91, 17 आणि 4 किती झाले हो 21, अधिक प्रश्नार्थक चिन्ह 91, तर हे अधिक 21 तिकडे गेलं तर काय होईल, प्रश्नार्थक चिन्ह बरोबर 70.